विचार, भावना, अनुभव आणि कल्पना यांच्या माध्यमातून साहित्याची निर्मिती होते, असे मत प्राध्यापक Dr.DADARAM SALUNKHE यांनी व्यक्त केले. विद्यानगर येथील वेणूताई चव्हाण कॉलेजच्या कनिष्ठ विभागाच्या वतीने भाषा वाङ्मय वादविवाद मंडळ व राष्ट्रीय सेवा योजनेचे उद्घाटन प्राध्यापक Dr.DADARAM SALUNKHE यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले, साहित्यिकांच्या जीवनातील अनुभव, समाजाची स्थिती, कल्पनाशक्ती आणि भावविश्व यातून साहित्याची निर्मिती होते. तुकाराम महाराजांनी त्यांच्या जीवनात प्रचंड वेदना सहन केल्या, मात्र त्या वेदनांना त्यांनी शब्दबद्ध करून समाजाला प्रेरणादायी ठरतील अशा अभंगांची निर्मिती केली. संत ज्ञानदेव, संत गाडगेबाबा, साने गुरुजी, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादींनी जी साहित्याची निर्मिती केली त्या पाठीमागील उद्देश हा सुसंस्कारित समाज घडवणे हाच होता, असे म्हणून ते पुढे म्हणाले.
होत असतं. आणि म्हणून मी तुम्हाला एक उदाहरण देईन. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पलीकडे जे वेणुताईचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती पूर्वी कंपाऊंड नव्हतं, म्हणजे भिंत वगैरे काही नव्हतं, ओपन होतं ग्राउंड. इथं बसलेलं सगळ्यांना माहिती आहे. आणि रात्रीच्या साडेआठ वाजलेल्या होत्या. एक विजेचा खांब तिथं अजूनही बहुतेक असेल, मी आता आत गेलेलो नाही. आणि त्या विजेच्या खांबाखाली मी आठ साडेआठच्या दरम्यान अभ्यास करत बसलेलो होतो. आणि बरीच माणसं अशी त्या ग्राउंडला फेऱ्या मारायला, व्यायाम करायला येत होती. आणि ही फिरायला आलेली माणसं ते सुद्धा म्हणजे त्यांना सुद्धा किती मॅनर्स होते बघा, की पोरं प्रत्येक खांबाखाली अभ्यासाला बसलेले आहेत, त्यामुळे आपण हळू बोलावं हे मॅनर्स त्यांना होतं. आणि अशी सगळेजण ते फिरत होते. गरीब माणसं पोटा पाण्यासाठी फिरतात, हे वाढलेलं कमी करायसाठी फिरतात, आणि असे फिरत होते. आणि फिरत असताना आम्ही पूर्णपणे त्या अभ्यासामध्ये मग्न आहे. तेवढ्यात एक हात माझ्या खांद्यावरती पडला आणि मला एवढंच विचारलं, कितवीला आहे? कोट घातलेला माणूस असा, डोक्यावरती टोपी आहे, त्यांच्याबरोबर दुसरे एक सर होते, ते बिचारे आता काही वर्षापूर्वी वारले ते. आणि कितवीला आहे असं विचारलं, एम एल आहे असं मी म्हटलं. विषय विचारला, मी म्हटलं मराठी विषय आहे. आणि पहिल्यांदा इतकी भीती वाटली, तर त्या व्यक्तीला मी ओळखत होतो. ते म्हणले ठीक आहे, बाहेर का अभ्यासाला बसलाय? म्हटलं स्टडी रूम कुठंच नाही, त्यामुळे मी बाहेर बसलो अभ्यासाला, मी आहे खालच्या कॉलेजला.
बसा अभ्यास करत, चांगला अभ्यास करा वगैरे वगैरे म्हटले. आणि दोन दिवसानंतर वेणूताई चव्हाणमधून एक शिपाई आला आणि तो शिपाई म्हटला की आज स्टडी रूम सुरू केलेला आहे, आता अभ्यासाला बस. बस आणि बसा खूप फरक असतो. मोठी व्यक्ती मला म्हणते बसा अभ्यास करत, आणि दुसरी व्यक्ती म्हणते बस आत जाऊन. शिक्षणातला फरक आहे हा. आणि मग काय सांगायचं तुम्हाला, मी त्या स्टडी रूममध्ये गेलो, अभ्यास करायला लागलो. जवळजवळ एक महिनाभर त्या स्टडी रूममध्ये अभ्यास केला आणि इथपर्यंत मी जे आज पोचलेलो आहे ते फक्त त्या अभ्यासामुळं, कारण त्यामध्ये फोनेटिक्स म्हणजे भाषाशास्त्र हा जो विषय आहे त्या भाषाशास्त्रामध्ये मी विद्यापीठामध्ये दुसरा होतो. आणि सांगायला तुम्हाला मला अभिमान वाटतोय, ती व्यक्ती कोण आहे तर ती व्यक्ती म्हणजे आदरणीय पी डी पाटील साहेब. म्हणजे तू कुठल्या कॉलेजचा आहेस याच्याशी कर्तव्य नाही, पण तो अभ्यास केला पाहिजेस, तो मोठा झाला पाहिजेस, हे त्यांच्या मनामधलं जी भावना आहे ती भावना मित्रांनो महत्त्वाची आहे.
यावेळी कॉलेजच्या प्रभारी प्राचार्य प्राध्यापक doctor S R Sarode madam यांनी साहित्याची निर्मिती व राष्ट्रीय सेवा योजना या दोन्हींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपले व्यक्तिमत्व प्रभावी करून आपल्या संस्कारक्षम कलागुणांना वाव द्यावा असे मत व्यक्त केले. यावेळी उपप्राचार्य आर ए कांबळे सर, पर्यवेक्षिका एस एस मधाळे मॅडम तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक पवार पी एस यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय डॉक्टर संतोष लावण यांनी करून दिला. आभार प्राध्यापक एस महाले यांनी मानले. Run fast news channel, Karad.